नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 19 आणि 20 मार्च या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असलेल्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन कोठे झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भिवंडी. 17 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांना समर्पित असलेल्या राज्यातील पहिल्या मंदिराचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालेले आहे. हे मंदिर ठाणे या जिल्ह्यातील भिवंडी या ठिकाणी आहे. तर 17 मार्च 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्यातील भिवंडी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असलेले राज्यातील पहिले मंदिराचे उद्घाटन केलेले आहे. तर बघा, 17 मार्च रोजी तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात येते. तर या दिवशी हे मंदिर उद्घाटन करण्यात आलेले आहे. तर हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य आणि अमर वारशाचे प्रतीक आहे. 42 फूट उंचीचा प्रवेशद्वार जो मराठा लष्करी वास्तुकलेची भव्यता दर्शवतो. हे मंदिर प्रसिद्ध वास्तुविशारद विजयकुमार पाटील यांनी डिझाईन केलेले आहे. मंदिर 2500 चौरस फूट पसरलेले आहे आणि 5000 चौरस फूट किल्ल्यासारख्या परिमितीने संरक्षित आहे. परिमितीमध्ये बुरुज, सुरक्षा मार्ग आणि एक भव्य प्रवेशद्वार समाविष्ट आहे, जे शिवाजी महाराजांनी बांधलेल्या ऐतिहासिक किल्ल्यांच्या लष्करी संरचनेची झलक देतात. तर यामध्ये 42 फूट उंचीचे प्रवेशद्वार आहे. सभामंडप आहे, हा 42 फूट उंच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 6.5 फूट उंच पुतळा या मंदिराचा केंद्रबिंदू आहे. ही मूर्ती प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी बनवलेली आहे. मंदिराभोवती 36 अतिशय सुंदर बांधकाम केलेले विभाग आहेत, ज्यात शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण क्षण कोरलेले आहेत. तर महाराष्ट्रातील पहिले छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असणारे मंदिर हे ठाणे जिल्ह्यातील भिवंडी या ठिकाणी ओपन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, महिला प्रीमियर लीग 2025चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुंबई इंडियन्स. महिला प्रीमियर लीग ही भारतातील महिलांची T20 cricket स्पर्धा आहे. WPL हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाद्वारे चालवले जाते. महिला प्रीमियर लीग 2025 आवृत्ती आहे तिसरी. कालावधी होता 14 फेब्रुवारी ते 15 मार्च. यामध्ये सहभागी संघ होते 5. विजेता ठरलेला आहे मुंबई इंडियन्स. तर 2025मध्ये दुसऱ्यांदा मुंबई इंडियन्सने ही चॅम्पियनशिप जिंकलेली किंवा प्रीमियर लीग जिंकलेली आहे. उपविजेता राहिलेला आहे दिल्ली कॅपिटल्स. ही स्पर्धा 4 ठिकाणी खेळवण्यात आली, बेंगळुरू, लखनौ, मुंबई आणि वडोदरा. तर बघा, महिला प्रीमियर लीग 2025चा विजेता संघ राहिलेला आहे मुंबई इंडियन्स आणि उपविजेता राहिलेला आहे दिल्ली कॅपिटल्स. नेक्स्ट आहे, कोणत्या भारतीय राज्याने 15 मार्च 2025 पासून राज्याला भेट देणाऱ्या पर्यटकांवर प्रति व्यक्ती 50 रुपये शुल्क आकारले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सिक्कीम.
सिक्कीम सरकारने राज्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी 50 रुपये प्रवेश शुल्क आकारले आहे. त्याची अंमलबजावणी 15 मार्च 2025 पासून करण्यात आलेली आहे. हे 30 दिवसांपर्यंतच्या मुक्कामासाठी वैध असणार आहे. 30 दिवसानंतर पर्यटक पुन्हा राज्यात आला तर त्याला पुन्हा 50 रुपये प्रतिव्यक्ती शुल्क भरावे लागणार आहे. 5 वर्षाखालील मुले आणि सरकारी ड्युटीवर असलेल्या सरकारी अधिकाऱ्यांना शुल्कातून सूट देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, चंद्रयान 5 मोहिमेसाठी भागीदार देश कोणता असणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जपान. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी सांगितले की 13 मार्च 2025 रोजी केंद्र सरकारने चंद्रयान 5 मोहिमेला मान्यता दिली आहे. चंद्रयान 5 मोहिमेत जपान भागीदार असणार आहे. चंद्रयान 5 मिशन चंद्राच्या पृष्ठभागाचा अभ्यास करण्यासाठी 250 किलो वजनाचा रोवर घेऊन जाणार आहे. याचे संभाव्य प्रक्षेपण वर्ष बघा 2028 पर्यंत होणार आहे. चंद्रावरील मातीचे नमुने आणण्याच्या उद्देशाने चंद्रयान 4 हे 2027 मध्ये प्रक्षेपित केले जाईल, तर चंद्रयान 5 हे 2028 मध्ये प्रक्षेपित करण्याचे नियोजित आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने शनीच्या किती नवीन उपग्रहांना अधिकृतपणे मान्यता दिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 128. मार्च 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र संघाने शनी ग्रहाचे 128 नवीन उपग्रहांना अधिकृतपणे मान्यता दिली आहे. आता शनीच्या उपग्रहांची संख्या एकूण 274 झालेली आहे. आपल्या सौरमालेतील 8 ग्रहांपैकी आता अधिकृतपणे शनीचे सर्वाधिक उपग्रह असणार आहेत. IAU नुसार आपल्या सौरमालेतील एकूण उपग्रहांची संख्या 416 आहे. शनीला आता 274 उपग्रह आहेत. गुरुला 95, युरेनस 28, नेपच्यून 16, मंगळ ग्रहाला 2 आणि पृथ्वीला 1 उपग्रह आहे. नेक्स्ट आहे, राजीव युवा विकासम योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तेलंगणा. 18 मार्च 2025 रोजी तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी राजीव युवा विकासम योजना सुरू केली आहे. सरकारने या उपक्रमासाठी 6,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. या योजनेचे उद्दिष्ट तेलंगणातील तरुणांना सक्षम करणे आणि मजबूत आर्थिक पाठिंब्याद्वारे स्वावलंबनाला प्रोत्साहन देणे हे आहे. ही योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समुदायातील तरुणांना स्वयंरोजगार कर्ज प्रदान करते. यामुळे राज्यभरातील 5 लाख बेरोजगार तरुणांना स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण होण्याची अपेक्षा आहे. नेक्स्ट आहे, रायसिना डायलॉगच्या 10व्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. 17 मार्च 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नवी दिल्ली येथे रायसिना डायलॉग 2025च्या 10व्या आवृत्तीचे उद्घाटन केले. प्रमुख पाहुणे होते न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन. कालावधी होता 17 ते 19 मार्च 2025 दरम्यान. 2025ची थीम होती कालचक्र, पीपल, पीस अँड प्लॅनेट. या कार्यक्रमादरम्यान जगातील निर्णयकर्ते आणि विचारवंत विविध स्वरूपातील संवादाद्वारे एकमेकांशी जोडले गेले. 10व्या रायसिना संवादात सुमारे 125 देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या संवादात 3500हून अधिक सहभागी वैयक्तिकरित्या सहभागी झाले होते.
नेक्स्ट आहे, दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनने कोणत्या कंपनीसोबत शहरी मालवाहतूक सेवा सुरू केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ब्ल्यू डार्ट एक्सप्रेस. मार्च 2025मध्ये दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनने ब्ल्यू डार्ट एक्सप्रेस प्रायव्हेट लिमिटेडसह सहकारी शहरी कार्गो सेवा सुरू केली आहे. DMRCने दिल्ली NCR म्हणजेच नॅशनल कॅपिटल रिजन प्रदेशात DMRCच्या मेट्रो नेटवर्कमध्ये वस्तूंच्या वाहतुकीसाठी ब्ल्यू डार्टसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनची स्थापना 1995मध्ये कंपनी कायदा 1956 अंतर्गत करण्यात आली. हा भारत सरकार आणि राष्ट्रीय राजधानी प्रदेश दिल्ली सरकार यांचा संयुक्त उपक्रम आहे. हे सध्या देशातील सर्वात मोठे मेट्रो नेटवर्क चालवते. DMRCचे अध्यक्ष आहेत कटितितला श्रीनिवास आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, इंटरनॅशनल मास्टर लीग 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, इंडिया मास्टर्स. इंटरनॅशनल मास्टर लीगच्या अंतिम सामन्यात भारत मास्टर्स संघाने वेस्ट इंडिज मास्टर्सचा 6 विकेट्सने पराभव करून विजेतेपद पटकावले आहे. निवृत्त क्रिकेटपटू आंतरराष्ट्रीय मास्टर लीगमध्ये भाग घेतात. आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग ही T20 cricket स्पर्धा आहे. भारतीय संघाचा कर्णधार सचिन तेंडुलकर तर वेस्ट इंडिज मास्टर्स संघाचा कर्णधार ब्रायन लारा होता. या लीगची पहिली आवृत्ती 2025मध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. 2025मध्ये सहभागी झालेले संघ आहेत Australia Masters, England Masters, India Masters, Sri Lanka Masters आणि वेस्ट इंडिज मास्टर्स. बक्षीस रक्कम, विजेता संघ राहिलेला आहे इंडिया मास्टर्स, त्यांना 1 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. उपविजेता राहिलेला आहे वेस्ट इंडिज मास्टर्स, त्यांना 50 लाख रुपये बक्षीस रक्कम देण्यात आलेली आहे. सामनावीर आहे अंबाती रायडू, 50 चेंडूत 74 धावा केलेल्या आहेत. Master stroke of the match Ambati Rayudu, 9 चौकार. सामन्यात सर्वाधिक षटकार अंबाती रायडू, 3 षटकार मारलेले आहेत. Game changer of the match Shahbaz Nadeem, 4 षटकात 12 विकेट घेतलेले आहेत. आणि मोसमातील सर्व चौकार कुमार संगकारा, सॉरी, 4 षटकात 2 विकेट घेतलेले आहेत. मोसमातील सर्व चौकार कुमार संगकारा, 38 चौकार. मोसमातील सर्वाधिक षटकार शेन वॉटसन, 25 षटकार. नेक्स्ट आहे, 12वे विशेष ऑलिम्पिक जागतिक हिवाळी खेळ 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इटली. विशेष ऑलिम्पिक जागतिक हिवाळी खेळ 2025, यजमान देश आहे ट्युरिन, इटली. मोटो आहे the future is here. सहभागी देश आहेत 101. कालावधी आहे 8 ते 15 मार्च 2025. विशेष ऑलिम्पिक जागतिक खेळांमध्ये बौद्धिक अपंगत्व असलेले खेळाडू सहभागी झाले आहेत. हे खेळ आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीद्वारे मान्यताप्राप्त विशेष ऑलिम्पिक संघटनेद्वारे आयोजित केले जातात.
नेक्स्ट आहे, भारताचा दिग्गज फुटबॉलपटू सुनील छेत्रीने आंतरराष्ट्रीय निवृत्ती मागे घेऊन कोणत्या संघाविरुद्ध पुनरागमन केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मालदीव. मार्च 2025मध्ये भारताचा महान फुटबॉलपटू सुनील छेत्री याच्या आंतरराष्ट्रीय पुनरागमनात भारताने मैत्रीपूर्ण फुटबॉल लढतीत मालदीवला 3-0 फरकाने सहज पराभूत केले. स्पॅनिश प्रशिक्षक मानोलो मार्केज यांच्या मार्गदर्शनाखालील ही राष्ट्रीय संघाचा पहिलाच विजय ठरला. यामध्ये सुनील छेत्रीने कारकिर्दीतील 95वा गोलही नोंदवलेला आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या राज्यात लचित बारफुकन पोलीस अकादमीचे उद्घाटन केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आसाम. मार्च 2025मध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कायदा अंमलबजावणी प्रशिक्षणाला चालना देण्यासाठी आसाममधील देरगाव येथे अत्याधुनिक लचित बारफुकन पोलीस अकादमीचे उद्घाटन केले. अहोम साम्राज्याचे सेनापती होते हे लचित बारफुकन. 1671मध्ये सराईघाटच्या लढाईत त्यांच्या नेतृत्व क्षमतेसाठी ओळखले जाते. त्यांनी मुघल सैन्यांशी युद्ध केले होते. नेक्स्ट आहे, त्रिनिदाद आणि टोबॅगोचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, स्टुअर्ट यंग. मार्च 2025मध्ये स्टुअर्ट यंग यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोचे नवे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. यंग हे सध्या ऊर्जा आणि ऊर्जा उद्योग मंत्री म्हणून काम पाहत आहेत. ते माजी पंतप्रधान डॉक्टर कीथ रॉली यांची जागा घेतील. नेक्स्ट आहे, तुलसी गबार्ड कोणत्या देशाच्या गुप्तचर प्रमुख आहेत ज्या भारताच्या दौऱ्यावर आले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका. मार्च 2025मध्ये अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गबार्ड या भारतात आलेले आहेत. 16 मार्च 2025 रोजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या महत्त्वपूर्ण सुरक्षा आणि गुप्तचर परिषदेत त्यांनी भाग घेतला. अमेरिकेचे राष्ट्रीय गुप्तचर संचालक, कॅनेडियन गुप्तहेर प्रमुख डॅनियल रॉजर्स आणि ब्रिटनचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जोनाथन पॉवेल हे भारताने आयोजित केलेल्या सुरक्षा परिषदेत सहभागी झाले होते. नेक्स्ट आहे, अँड्री हातव हे कोणत्या देशाचे नवे चीफ ऑफ जनरल स्टाफ बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, युक्रेन. मार्च 2025मध्ये युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी अँड्री हाताव यांची सशस्त्र दलाच्या जनरल स्टाफचे नवीन प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. ते अनातोली बारहिलेविच यांची जागा घेतील, जे फेब्रुवारी 2024 पासून या पदावर होते. बारहिलेविच आता युक्रेनच्या संरक्षण मंत्रालयाचे जनरल इन्स्पेक्टर म्हणून काम पाहतील. नेक्स्ट आहे, मानवी कोरोना व्हायरस HKU1 कोणत्या शहरात आढळला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोलकाता. मार्च 2025मध्ये कोलकाता येथे मानवी कोरोना व्हायरस HKU1 याचे एक प्रकरण नोंदवले गेले आहे. वैद्यकीय तज्ज्ञांचे म्हणणे आहे की हा नवीन विषाणू नसून 2005मध्ये याची प्रथम ओळख झालेली होती. हे सहसा सौम्य श्वसन संक्रमणास कारणीभूत ठरते. कोविड-19 प्रमाणे याला साथीच्या रोगाचा धोका नाही. गंभीर प्रकरणांमध्ये ते निमोनिया किंवा ब्रॉन्कायटिस होऊ शकते.
नेक्स्ट आहे, जेम्मा 3 AI model कोणी लॉन्च केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गुगल. मार्च 2025मध्ये गुगलने जेमा 3 लॉन्च केले. हे त्याच्या हलके आणि प्रगत ओपन AI मॉडेल्सच्या नवीन मालिकेचा भाग आहे. जेमिनी 2.0 तंत्रज्ञानावर आधारित हे मॉडेल कमी विलंब प्रक्रियेसह GPU किंवा TPU वर सहजतेने चालते. नेक्स्ट आहे, 17 मार्च 2025 रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या योजनेसाठी मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, PM internship योजना. 17 मार्च 2025 रोजी केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी नवी दिल्ली येथे पंतप्रधान इंटर्नशिप योजनेसाठी एक समर्पित मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केले आहे. हे ॲप उमेदवारांसाठी नोंदणी आणि अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी डिझाईन केले आहे. पंतप्रधान इंटर्नशिप योजनेत निवडलेल्या उमेदवारांना केंद्र सरकारकडून 4500 रुपये आणि त्यांच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंडातून 500 रुपये दिले जातील. अशा प्रकारे एकूण 5000 रुपये मासिक स्टायपेंड प्रदान केले जाईल. पंतप्रधान इंटर्नशिप योजनेची सुरुवात 2024मध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, श्री S Ramakrishna centre of excellence या औष्णिक संशोधन केंद्राचे उद्घाटन कोठे झाले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, IIT Madras. March 2025मध्ये अंतराळ तंत्रज्ञानाची प्रगती करण्यासाठी इस्रोने IIT Madras येथे फ्लुइड जेट्स थर्मल सायन्स रिसर्चमध्ये श्री S Ramakrishna centre of एक्सलन्सची स्थापना केली आहे. थर्मल रिसर्च सेंटर ही संशोधन केंद्रे उष्णतेशी संबंधित विविध क्षेत्रातील संशोधन आणि विकासावर लक्ष केंद्रित करतात. या संस्थांमध्ये अवकाशयान आणि प्रक्षेपण वाहनांसाठी थर्मल मॅनेजमेंट, उष्णता हस्तांतरण, कूलिंग सिस्टीम इत्यादी क्षेत्रात काम केले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि न्यूझीलंडमध्ये किती करार झाले आहेत? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 5. मार्च 2025मध्ये भारत आणि न्यूझीलंडने संरक्षणासह 5 करारांवर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. देशांमधील व्यापारी संबंधांना चालना देण्यासाठी मुक्त व्यापार क्षेत्र करारावर वाटाघाटी सुरू करण्यास सहमती दर्शवली आहे. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन यांच्या भारत भेटीदरम्यान या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आहेत. तर हे 5 करार कोणते आहेत बघा. संरक्षण सहकार्य वाढवण्यासाठी सामंजस्य करार, फलोत्पादनावर सामंजस्य करार, क्रीडा क्षेत्रातील सहकार्य करार, शिक्षणाबाबत दोन्ही देशांमधील सहकार्य करार आणि वनीकरणावर सहकार्य करार असे 5 सहकार्य करार करण्यात आलेले आहेत. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या खेळाचा समावेश केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बॉक्सिंग. मार्च 2025मध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने 2028च्या ऑलिम्पिक खेळांमध्ये बॉक्सिंगचा पुन्हा समावेश करण्यास मान्यता दिली आहे. 2024मध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धेत बॉक्सिंगचा समावेश न करण्याचा निर्णय घेतला होता. 2028 उन्हाळी ऑलिम्पिक खेळ हे लॉस एंजलिस, USA येथे होणार आहेत.
नेक्स्ट आहे, राष्ट्रीय लसीकरण दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 16 मार्च. लसीकरणाच्या महत्त्वाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी 16 मार्च रोजी राष्ट्रीय लसीकरण दिवस साजरा केला जातो. संपूर्ण लसीकरण कव्हरेजचा जलद विस्तार करण्यासाठी मिशन इंद्रधनुष 2014मध्ये सुरू करण्यात आलेले आहे. त्याचा उद्देश आहे बालमृत्यू कमी करणे आणि बालकांचे संपूर्ण लसीकरण प्रभावी करणे. नेक्स्ट आहे, 2015 ते 2024 दरम्यान परदेशी उपग्रह प्रक्षेपित करून भारताने किती कमाई केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 143 दशलक्ष डॉलर्स. भारताने 2015 ते 2024 दरम्यान 34 देशांमधून 393 परदेशी उपग्रहांचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. या कामगिरीद्वारे भारताने 143 दशलक्ष US dollar परकीय चलन कमावले आहे. इस्रोने उपग्रह PSLV, LVM3 आणि SSLV सारख्या प्रक्षेपण वाहनांद्वारे कक्षेत सोडले आहेत. सर्वाधिक उपग्रह प्रक्षेपित केलेले आहेत अमेरिका. अमेरिकेचे 232 उपग्रह प्रक्षेपित केलेले आहेत. UKचे 83 उपग्रह आणि सिंगापूरचे 19 उपग्रह. नेक्स्ट आहे, नुकत्याच निधन पावलेल्या बिंदू घोष कोण होत्या? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अभिनेत्री. 16 मार्च 2025 रोजी तमिळ चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध कॉमेडियन बिंदू घोष यांचे वयाच्या 76व्या वर्षी निधन झाले. 1960च्या क्लासिक चित्रपट कलथूर कन्नम्मा यामध्ये त्यांनी बालकलाकार म्हणून काम केलेले होते. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत आलेले गोमिरा नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमध्ये चंचला काली माता पूजेदरम्यान कलाकार गोमिरा नृत्य करतात. गोमिरा मुखवटा नृत्य हे पारंपरिक लोकनृत्य आहे. मुख्यतः उत्तर बंगालमधील राजबंशी आणि पोलिया समुदाय करतात. गोमिरा नृत्य हे ढाक आणि कंसार यासारख्या पारंपरिक वाद्यांच्या तालबद्ध सुरांवर केले जाते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.